या मानखटा विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत पाणी इतकं पानसट केलं या आमदारांनी प्रत्येक इलेक्शन आलं की इलेक्शन पुरता पाण्याचा मेळावा घ्यायचा पाण्याची भाषण करायची घोषणा करायची आता सुद्धा आपण बघताय पाणीपूजन करायचे आता मागं करा आता, आता पाऊस पडला पण याच्या अगोदर दुष्काळ पडला नव्वद गावांमध्ये टँकर चालू होते आज सुद्धा आपण बघितलं तर कुठेही बांधावरती पाणी पोचलेलं नाही पाणी हे फक्त ओड्यामध्ये सोडलं जाते पाणी हे फक्त आतापर्यंत कुठल्या काही तलावामध्ये सोडलं जाणार पण बांधापर्यंत कुठेही पाणी पोचलं नाही ज्या योजना आहेत त्या योजनांचं शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी पोचावं उरमोडीचं पाणी असेल झियकटावरचं पाणी असेल किंबहुना टेंबूचं पाणी असेल हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचावं याच्यापेक्षा हे एक महत्त्वाचं काम आहे याचबरोबर मी सातारा जिल्ह्यामध्ये बँकेचं उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे सगळ्यांना माहिती आहे देशातली एक नंबरची बँक आहे जवळजवळ अठरा हजार कोटीचा बिझनेस करत बँक आहे तर त्या बँकेच्या माध्यमातून किंबहुना मी तरुणांच्या हाताला काम आणि डोक्यात चांगला विचार कसा देता येईल याचं मी काम करतो आहे किंबहुना मी चुली पेटवून मी आमच्या तालुक्यातला आमदार हा घर पेटवणारा मन पेटवणारा आमदार आहे अनिल देसे आमदार झाला तर चुली पेटवायचं काम करेल तरुणांना उभं करायचं काम करेल उद्योगधंदे उभं करायचं काम करेल यासाठी काम करणारा मी तरुण कार्यकर्त आहे आणि मला पवारसाहेब निराश करणार नाहीत यावेळी मी काही झालं तरी लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे निराश नाही आदरणीय पवारसाहेब मला खात्री आहे मान खटावच्या जनतेच्या विश्वासावर पवारसाहेब राहतील असं काही घडणार नाही आणि जे घडणार नाही तेव्हा मला चर्चा करायची गरज नाही मी उमेदवारच असणार आहे आणि पवारसाहेबांचा उमेदवार कडू मागच्या सुद्धा आपण जसं म्हटलं काही वेगवेगळी नावं घेतली मी कोणाचं नाव घेणार नाही मागच्या सुद्धा आम्ही सतरा लोक एकत्र बसलो होतो आत्ता तर फार कमी इच्छुक आहेत आता चारच इच्छुक आहेत चार लोकांनीच फॉर्म भरला आहे पार्टीकडे पण मागच्या वेळी पंधरा सोळा लोक आम्ही इच्छुक होतो त्या सगळ्या लोकांनी एकत्र आम्ही घेऊन बसलो आणि त्या सगळ्या लोकांनी पंधरा सोळा लोकांनी माझं नाव फायनल केलं होतं आणि त्यामध्ये माझं नाव एकट्याच फायनल होऊन टीव्ही प्रेस पण झाली होती पण पर शेवटी परत प्रभाकर देशमुख साहेबांना आम्ही सगळ्यांनी आदरणीय साहेबांना भेटले होते एक शेवटची संधी द्या म्हणजे आम्ही संधी दिली होती त्यामुळे आम्ही त्यामध्ये ठरवण्यात आम्ही सगळे होतो त्यामुळे मला माहिती आहे की यावेळी ते सगळे मन मोठं करून प्रभाकर देशमुख साहेबांनीच माझं प्रेसमध्ये नाव मागच्या वेळी डिक्लेअर केलं होतं मला म्हणले की मला एक शेवटची संधी द्या मला माहिती आहे तिथल्या जो आमदार आहे त्या उर्मट आमदारचा पराभव करण्यासाठी प्रभाकर देशमुख साहेब सुद्धा मन मोठं दाखवून यावेळी त्यांना पाडायचं आहे ही भूमिका घेऊन अनिल देसाईच्या पाठीमागं ठामपणे राहतील मला काही शंका वाटत नाही पवारसाहेबांनी सांगितलं की अनिल देसाई यावेळी आपल्याला या, आप या मतदारसंघामध्ये जे काही लोक आहेत इच्छुक्यामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन मला बसायचं आहे पुढच्या एक आठ दिवसामध्ये पण यामध्ये त्यांनी माझ्या सगळ्या ज्या लोकांना सांगितलं आमच्या सगळ्यांच्या समोर की एक दोन नावं जी आहेत पहिले त्यामध्ये तुम्ही आहात त्यामुळं एक दोन नावामध्ये तुम्ही आहात त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन बसणार तु आहे आणि सगळ्यांची करून काही जरी झालं तर त्या मतदारसंघामध्ये मला परिवर्तन करायचं आहे कारण मान खटावचा आमदार हा आज आपण बघत असाल सगळ्या जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये बघताय अत्यंत उर्मटपणे अत्यंत लोकांशी मगरुरीने मस्तीमध्ये वागतायत आणि आदरणीय पवारसाहेबांसुद्धा विषयीसुद्धा किंवा बारामतीविषयी अत्यंत उर्मटपणे बोलत असत भाषण कुठल्या असू द्या गावातला गावातला बारका ग्रामपंचायत मेळावा असला ना तर बारामतीवर टीका करण्याशिवाय त्यांचं भाषण सुरू होत नाही आणि त्यामुळं अशा उर्मट आमदाराला काही जरी घरी घालवायचं ही पवार साहेबांची भावना आहे आणि तीच माझ्या भागातल्या जनतेतल्या सगळ्या लोकांनी आज सांगितलं साहेबांना की साहेब जर तुमचा आशीर्वाद मिळाला तर यावेळी काही जरी झालं तर परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही ही भावना आज आम्ही पवारसाहेबांना दिलेले आहे मी पवारसाहेबांना सांगितलं की साहेब जनतेची भावना तुमच्याकडे पण सर्वे आहेत आणि मला माहिती आहे साहेबांकडे पण सगळे सर्वे आहेत आणि या सगळ्या सर्वे रिपोर्टमध्ये माझं नाव मला माहिती आहे अत्यंत वस्ती चांगल्या पद्धतीने आहे मी पवारसाहेबांना सांगितले की मानखटावच्या जनतेला साहेब पंधरा वर्ष आपल्या अंगावरती गुलाल नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढते पण मिळाली नाही यावेळी परिस्थिती परिवर्तनाची आहे जनतेच्या मनामध्ये उठावाचं वातावरण आहे यावेळी काही जरी झालं तरी या जनतेच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे जन मला खात्री आहे आज आदरणीय पवारसाहेबांनी ज्या आश्वासक पद्धतीने आमच्या सगळ्यांशी चर्चा केली त्यामुळे माझ्या मानखटावमधल्या मतदारबंधूंना जनतेला पवारसाहेब नाराज करणार नाहीत काही जरी झालं तर यावेळी परिवर्तन व्हायसाठी अनिल देसाईला उमेदवारी पवारसाहेबांची मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे मी आदरणीय पवारसाहेबांना माझ्या मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या गावातील प्रमुख लोकांना घेऊन आज इथे येऊन भेटलो आहे आदरणीय पवारसाहेबांकडे मी उमेदवारीसाठी मागणी केली मी आज साधारण या जे दोन महिन्यामध्ये मा या मान खटाव मतदारसंघातील नव्याण्णव टक्के गावामध्ये गावभेड दौरा केला त्याचा सगळा आढावा मी साहेबांना दिला प्रत्येक गाव गावामध्ये मी आत्ता मानखटाव विधानसभा मतदारसंघातील गावातल्या चुलीपर्यंत बांधापर्यंत महिला भगिनींच्या घरापर्यंत पोचून आलो आहे आणि या सगळा आढावा देऊन मी आदरणीय पवारसाहेबांना सांगितले की यावेळी साहेब मला पंधरा वर्ष सातत्यानं मी थांबलो आहे यावेळी आपण मला उमेदवारी दिली तर मानखटाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आमदार हा तुतारेवरचा आदरणीय पवारसाहेबांचा आमदार असेल याचा मी आज विश्वास माझ्या सगळ्या मतदारसंघातील माझ्या सगळ्या बंधूंच्या भगिनींच्या उपस्थितीत दिलेला आहे आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद